नमस्कार, मी अभिजित दीक्षित, कृषी चिकित्सालय या नावानं आम्ही जी संस्था चालू केली आणि ज्याच्यामार्फत आम्ही विषमुक्त शेतीसाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय. आम्ही गेल्या वर्षी श्री नवनाथ वाघ यांच्या शेतामध्ये प्रयोग केला होता. यांचं शेत श्रीरामपूरच्या जवळ मातापूर म्हणून गाव आहे, या भागामध्ये आम्ही काम चालू केलं होतं. सुरुवातीला आम्ही बहर धरल्यानंतर साधारण बोरा एवढं फळ झाल्यानंतर आम्ही ह्या प्रोडक्टचा वापर करायला चालू केलेला आणि त्यानंतर त्यांना जो रिझल्ट आला तर त्या रिझल्टचा अनुभव ते स्वतः सांगतील. आता एक वर्ष झालेलं आहे, आता पुढचा जो बहर ते धरणार आहेत ते पहिल्यापासून या प्रोडक्टचा वापर करणार आहेत. आता वाघ साहेब, तुम्ही तुमचा परिचय करून द्या आणि हे कसं वापरलं थोडं थोडक्यात सांगा. काय मी तुम्हाला त्या बाबतीत हम्म.
माझं नाव नवनाथ पांडुरंग वाघ, राहणार मातापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
हम्म.
अशोक कारखान्याच्या बॅक साईडला आहे कंप्लीट. त्याच्यानंतर मी पहिल्यांदा ज्यावेळेस मला लक्षात आलं हे वापरायचं, तर मी फक्त प्रॅक्टिकल म्हणून वापरलं.
हम्म.
म्हणजे त्यांचं एक प्रॉडक्ट घेतलं होतं, ते म्हणे तुम्हाला आता पहिल्या पहिल्या व्हिजिटमध्ये तुम्हाला मी पंधरा हजार रुपयाला देऊ शकतो म्हणे, शंभर लिटर
हम्म. आपण आता हे कसं वापरलं, हे हे आपण जे वापरलं, हे वापरल्यावर तुम्हाला काय, हे कसं तयार केलं, काय केलं ते सांगा.
लिक्विड. हा हे
हे आता पावडर आहे, या हा
हा ही पावडर ही पावडर दोनशे दोनशे ग्रॅम म्हणजे शंभर ग्रॅम पावडर दोनशे लिटर पाण्यामध्ये आणि दोन किलो गुळ आणि दोन किलो ताक असं वापरलेलं आहे.
शंभर ग्रॅम पावडर आपण घेतली.
आणि ते आठ दिवस भिजू घातलं. त्याचा ज्या ज्यावेळेस आंबट वास यायचा ना त्यावेळेस ते ड्रीपद्वारे सोडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे लिक्विड दिलं त्याची फवारणी केली होती.
आपलं क्रॉप एनहान्सर म्हणून लिक्विड आहे, संजीवनी म्हणून, त्या लिक्विडची आम्ही जमिनीमध्ये फवारणी दहा लिटर दिलं.
हा
त्यानंतर फवारणीमध्ये सुद्धा आपण हे लिक्विड वापरलं, याचा अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आला. हे हे जे पाकिट तुम्ही तयार केलं हे साधारण महिन्याला किती दिलं?
महिन्याला महिन्याला ते तीन वेळेस दिलं सुरुवातीला सुरुवातीला
तीन वेळा सुरुवातीला तीन वेळा, म्हणजे साधारण तुम्ही सहाशे लिटर दिलं.
सहाशे लिटर दिलं.
आणि आपण जी सुरुवात केली, आपली ओळख झालेली नव्हती, ओळख झाल्यानंतर म्हणजे आपण ज्याला फोन केला मला त्याला साधारण बोराच्या आकाराचं फळ होतं आणि हे फळ ज्यावेळेला आपण सुरुवात केली त्याला फळ बोराच्या आकाराचं होतं.
हो झाले नव्हते. हो बोराच्या आकारात पडलं.
त्यानंतर आपण साधारण तीन हजार लिटर पर्यंत हे जीवाणू दिले का?
हा तीन हजार दिले, तीन हजार पर्यंत दिले.
तीन हजार लिटर पर्यंत दिले. ओके. जमिनीमध्ये किती दिलं आणि फवारणीसाठी काही वापरलं का?
नाही, फवारणीसाठी वापरलं हे एक म्हणजे दोनशे लिटर पाण्यामध्ये पाच लिटर वापरलं हे
हा, काय सांगू परत पहिल्यापासून?
ते लॅटरलचं काय केलं तुम्ही?
लॅटर.
हा सांगतोस
हां
आता पहिल्यांदा आत्तापर्यंत माझी एकच लॅटर होती.
हां.
त्याच्यानंतर आता ते आमचे त्या डॉक्टरने सांगितलं आता डबल लॅटर केलेली.
मूळ
पहिला सुरुवातीला अगोदर चार चार लिटरचं ना आठ लिटरचं हे होतं, आता सोळा लिटरचं ड्रिपर टाकलेलं आहे मी.
बर सोळा लिटर
दोन्ही दोन्ही मुळे त्याच्यामुळं पहिल्यांदा मेन लाईनलाच फक्त हे द्यायचं.
हे दिल्यानंतर मुळी आता कुठं आहे सांगा?
हे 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 दिल्यानंतर मुळीच माझे जवळपास दोन ते अडीच फूट तीन फुटापर्यंत आली.
तीन फुटापर्यंत आली ना?
आता मी ज्यावेळेस खड्डे घेतले ना त्यावेळेस तिला मुळी तुटल्या माझ्याकडून बऱ्याच.
हा, मुळी तुटल्या.
हा, त्याच्यामुळं थोडा शॉकमध्ये म्हणजे तानावर पण गेला होता.
ओके, हो बरोबर आहे. मग अशा वेळेला काय करायचं, अशाला ह्याचा वापर अजून थोडा वाढवायचा. हे टॉनिक संजीवनी जे आहे ते संजीवनी पण जरा फवारणीमध्ये घ्यायचं, म्हणजे ते शॉकमधनं बाहेर येतं.
हो हा, बरोबर बरोबर.
आता मला सांगा, हे फवारणी केल्यानंतर तुमचा जो कन्सल्टंट होता त्या कन्सल्टंटनी इतर पण बागा केल्या असतील, त्या बागेमध्ये आणि या बागेमध्ये त्यांना काय फरक वाटला?
हा हा बरोबर. नाही नाही, मी कन्सल्टंटला हे सांगितलंच नाही अगोदर मी हे वापरतो म्हणून, कारण त्याला आपण कारण मी त्याच्यामध्ये कंप्लीट अडाणी होतो बागामध्ये.
बर बर बर
परंतु कन्सल्टंट ज्यावेळेस आता मध्यंतरी आले ना ते म्हणे वाघ साहेब तुम्ही काहीतरी याच्यात वापरता म्हणे.
बर
मग मी त्यांना सांगतो मी जीवाणू सोडतो म्हणजे.
बर
मग त्यांनी ते जीवाणू कुठले काय आहे म्हणजे मग ते म्हणे तुमचा खर्च जादा होऊ राहिला. म्हणलं जाऊ द्या म्हणून द्या ना मला.
बर
मग कन्सल्टंटचा म्हणजे मला पंधरा हजार रुपयाला मी पहिल्यांदा घेतलं, खर्च केला, पण माझ्या त्याच्यामध्ये शेवटच्या तोड्यामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये झाले.
काय हे काय खर्च केला?
म्हणजे खर्च केला त्याचे दोन लाख पंच्याहत्तर झाले.
पंधरा हजार रुपये तुम्ही खर्च केला आणि खर्च किती झाला? दोन लाख पंच्याहत्तर हजार झाले.
आणि शिवाय ग्रीनरी आता हे जर पाहिलं ना तर तिने मला असं पान तोडून दाखवलं असं, हे आता हे याच्यानंतर तुटलं, हातरा मारलं.
हम्म. हे हा जो प्लॉट आहे आपला हा इथरेल आता मारलेला आहे. आता आपण जी पूर्वी ट्रीटमेंट केलेली ती बोराच्या आकड्यावर फळ होतं म्हणून आणि तुम्हाला रिझल्ट आला चांगला.
हा हो,
आता हे पहिल्यापासून आपली ट्रीटमेंट चालू करतायत. आता इथरेल मारलेला आहे.
पहिल्यापासून केलेली. हो, इथरेल मारलेलं.
आता तुम्ही सांगा गेल्या वेळेला पानाची काय साईज होती?
याच्या निम्मा पान होतं, आता याच्यापेक्षा मोठं पान आहे.
हा,
म्हणजे असे दोन हे केलं ना त्याच्यावर असं पान बसत होतं, असं इत इथपर्यंत होतं.
ओके, इथपर्यंत पान पानगळ झाली.
पण आता ते पानगळ झाली ना त्याच्यामुळं ते हे झालेलं आहे.
आता ही ट्रीटमेंट चालू करायच्या अगोदर तुम्ही डाळिंबाचं उत्पन्न त्याच्या अगोदर पण घेत होता, त्यावेळेला किती उत्पन्न आलं आणि ही ट्रीटमेंट चालू केल्यानंतर किती उत्पन्न आलं?
हो, नाही मागच्या वर्षी ते मागच्या वर्षी माझं साडे म्हणजे पाचशे सत्तर झाडं आहे, त्याच्यामध्ये साडेबारा टन निघाला होता.
हा, साडेबारा टन आणि
आणि आता ही ट्रीटमेंट चालू केल्यानंतर आता माझं साडेसतरा टन माल निघाला.
साडेसतरा टनाचा यांना उतारा पडलेला आहे.
आणि चालू वर्षी वीस टनाचा म्हणजे हे घातलं, वीस टनाचा टार्गेट आहे चालू वर्षी.
हा, चालू वर्षी आम्ही वीस टनाचं टार्गेट घेतलेलं आहे. तर पाहू आपण याचा वापर केल्यानंतर अजून काय रिझल्ट येतात आणि आम्ही त्याचे व्हिडिओ अपडेट करत राहू.
हम्म.